शेतकरी मित्रांनो नमस्कार. गन्ना मास्टरच्या यूट्यूब चॅनलमध्ये तसेच आपल्या फेसबुक पेजवर सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. <clears throat> मित्रांनो, आज आपल्या रोपवाटिकेसाठी आपण टिश्यू कल्चरचं जे बियाणं आणलेलं फर्स्ट स्टेजचं, तर त्याची तोडणी चालू करतोय. गन्ना मास्टर ऊस रोपवाटिकेच्या माध्यमातून आपण शेतकरी मित्रांना टिश्यू कल्चरच्या सेकंड जनरेशनचं बियाणं उपलब्ध व्हावं यासाठी वर्षभर प्रयत्न करत असतो. मागच्या जून महिन्यामध्ये आपण जी टिश्यू कल्चरची पाचशे रोपं आणून लावलेली ऊस प्रजनन संस्था कोईमतूर, तर येथून आणलेल्या रोपांची आज बियाणं तयार झाले. मध्ये थोडा पाऊ वाऱ्यामुळे ऊस पडला. आता आपण ते बियाण्याची तोडणी करायला लागलोय आणि ह्याचं हा ऊस घ्या अमोल, हा आता टाकल्या याचं आपण बियाणं तयार करून रोपं तयार करून लावणार आहे. आपल्या जवळपास दहा एकराचा आता बियाणे प्लॉट आपण आडसालीसाठी तयार करतोय. मित्रांनो, ऊस बघा तुम्हाला कशा पद्धतीने दिसतोय, पूर्ण क्वालिटी बघा त्याची. पाला जर उभा करा, पाला जर बघितला तुम्ही तर खालनं बुडक्यातनं शेंड्यापर्यंत तुम्हाला पाला दिसेल, बरोबर. ऊसाची क्वालिटी तुम्हाला बघितल्यावर सम समजते. ह्याच्यामध्ये बघा ऊसाचा डोळा बघा, हे बघू शकताय बघा डोळा हा बघा. टिश्यू कल्चरच्या फर्स्ट स्टेजला जाडी येत नाही असं आतापर्यंत तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल, पाहिलं असेल. बघा आता हे ह्यांच्याजवळ अमोलच्या जवळ इथं ऊस आहे, त्यांच्या हाताजवळ बघा ऊसाची जाडी केवढी आहे. काही जाडीत कमी आहे, कमी जाणवते का? अजिबात जाडीत काही कमी तुम्हाला जाणवणार नाही. आता इथं काय ऊस आम्ही काढून टाकलेत, सरसकट तोडलेले सुद्धा ऊस दाखवतो. बऱ्याच लोकांना वाटेल वेचून ऊस तोडल्यात काय किंवा वेचून ऊस काढल्यात काय. हे बघा, ही सरसकट तोडलेले सुद्धा ऊस आहेत. कशा पद्धतीने ऊसाची तुम्हाला जाडी दिसते बघा, हे बघा पाहू शकताय तुम्ही. आणि एका ऊसाला आता जवळपास बघा की पंधरा सोळा सतरा कांड्याच्या वर तुम्हाला कांड्या दिसतील. तसं थोडंसं तोडायला लेट झालंय हा ऊस. अजून एक महिना दीड महिना आधी तुटला पाहिजे होता, पण नियोजन आपण जून मध्ये लावतो. वीस कांड्या, वीस बावीस कांड्या आहेत. लवकरच तोडायला पाहिजे होता, पण तसं नियोजन आपलं थोडं लेट लागणीचं जून मध्ये असते एप्रिलसाठी, त्यामुळं हा ऊस आत्ता तोडला. आता <clears throat> tissue कल्चरच्या ऊसाला जाडी बघा कशा प्रकारे आल्या. हे आता फर्स्ट स्टेजचंच आपलं बियाणं आहे. हे बियाणं तोडून आपण आता आपला मुख्य बियाणे प्लॉट तयार करणार मित्रांनो. आता आपल्याकडे ह्या वर्षी जवळपास दहा एकर मुख्य बियाण्याचा प्लॉट आहे. माझे एक तीन एकर लागवड आहे, अमोलची एक चार एकर आहे, पप्पू शेठची एक एकर, डेप्युटीची एक दोन तीन एकर, असा दहा एकराचा आपण बियाणे प्लॉट ह्या वर्षी तयार करतोय. आणि त्यासाठीच आपण बियाण्याची तोडणी करायला लागलोय. एक गोष्ट तुम्हाला ह्याच्यामध्ये दाखवायची आहे, ऊसाच्या बुडक्यातला सुद्धा डोळा जर तुम्ही बघितला बुडातला, तरी तो सुद्धा डोळा तुम्हाला ह्याच्यामध्ये कामाला येणार नाही. म्हणजे बुडक्यातला सुद्धा डोळा खराब नाही होणार ह्याच्यातला अजिबात. हो का. आता टिश्यू कल्चर शहाऐंशी झिरो बत्तीस लक्षण यांच्या हातापाशीच दिसते तुम्हाला. हो का, ही कांडीला चीर गेली पाहिजे, ह्याच्यावर पावडर तयार झालेली पाहिजे. हो का, इथं दिसत्या पावडर तयार झालेली, बरोबर हाताला पावडर तयार झाली. तुम्हाला पानामध्ये जर तुम्ही बघितलं, कलर तुम्ही बघितला, जिथं सूर्यप्रकाश प्रकाशाला ऊस एक्सपोज होतोय तिथं तुम्हाला असा जांभळट रंगाचा कलर जाणवतोय. जिथं तुम्हाला ऊसावर अजून टोपण आहे तर हा पांढरा कलर दिसतोय, पण हा लगेच तांबडा. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे आपलं नर्सरीचं बियाण्याचं नियोजन असतंय. गन्ना मास्टरच्या माध्यमातून एकदम गुणवत्तापूर्ण बियाणं आपण देण्याचा प्रयत्न करतोय. आता इथं बियाणं तोडताना आम्हीच तिघ जण इथं उभा आहे मागं. त्याला कारण काय, सशक्त ऊस फक्त नर्सरीमध्ये गेला पाहिजे आणि जे काय एखाद दुसरा गड्ड्यात बारीक सारीक ऊस आहे तो इथंच वैरणीला बा बाजूला निघतोय. तर ही सॉर्टिंग इथं होते, नर्सरीत अजून एक परत पद्धतीने सॉर्टिंग होईल. ऑलरेडी प्लॉटमध्ये आपण दोन वेळा सॉर्टिंग ह्याच्यामध्ये केलेलं आहे. तर ह्या पद्धतीनं ही बियाणाची गुणवत्ता जपावं लागते, बियाणं तयार करावं लागतं. आपण नर्सरीच्या माध्यमातून जी रोपं देतो तर त्यावेळेला बऱ्याच वेळेला आपला मार्केटपेक्षा वीस तीस पैसे रेट जास्त आहे. बरेच शेतकरी विचारतात की रेट तुमचा जास्त आहे. तर हे मित्रांनो सगळ्यात कारण आहे की गुणवत्ता देताना आपण एकदम चांगली देतोय, त्यामुळेच आपला बियाण्याचा रेट थोडासा जास्त आहे, पण ते तुम्हाला उत्पादनामध्ये नक्कीच तुमचं ते भरून निघेल. तर अशा पद्धतीने हे नियोजन आहे. नर्सरीवर जर आपण आलात, गन्ना मास्टर ऊस रोपवाटिका गुगलला टाका तुम्ही, नर्सरीवर येऊ शकताय. हे बियाणं किंवा अजून काही बियाणे प्लॉट तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.